भक्तीविना प्रचिती नाही आणि प्रचितीविना भक्ती नाही. जसजशी सेवा वाढते तशी अधिकाधिक प्रचिती येऊ लागते. महाराजांची तसबीर घरातील देवघरात स्थानबद्ध होते. नामस्मरण, पारायण ह्यात मन रमू लागते. पण इतके सर्व होऊनही एक गोष्ट मात्र जात नाही, ती मीपणा. अध्यात्मात अहंकाराला स्थान नाही. अहंकाराचा वारा न लागो म्हणतात ते सार्थ आहे. मी पारायण केले, मी नामस्मरण केले ह्यामध्ये असलेला मी फार चालत असतो आणि तो आपल्यात आणि सद्गुरूंमध्ये दरी निर्माण करतो. त्यापेक्षा महाराजांनी मला नामस्मरणाची संधी दिली आणि मी कृतकृत्य झालो. महाराजांनी माझ्याकडून पारायण करून घेतले. हा असा भाव आपण मनात ठेवला तर अहंकार मनात शिवणार सुद्धा नाही. अहो, आपण कोण पारायण आणि नामस्मरण करणारे? मुळातच आपल्या आयुष्यात सद्गुरूंचे आगमन व्हायला आपले पूर्वप्रारब्ध लागते हे विसरून चालणार नाही. आध्यात्मिक प्रवास हा अत्यंत खडतर आहे. इथे पी हळद हो गौरी हा नियम लागू पडत नाही. इथे लागतो तो संयम. गोष्टी आपोआप घडत जातात. आपण आपल्या साधनेत तसूभरही चुकायचे नाही आणि काही मागायचे नाही. आपल्याला काय द्यायचे हे गुरूंना माहीत असते आणि वेळ आली की ते आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही. अध्यात्मातील मार्ग खूप खडतर आहेच, पण महाराज खूप परीक्षा पाहतात. अगदी टफ पेपर असतो त्यांचा, पण एक दिवस नक्कीच पास होतो. काहींचा संयम सुटतो आणि मग त्यांनी आपली परीक्षा घ्यायची तर आपणच त्यांची परीक्षा घेतो. महाराज आपले पोरखेळ पाहत राहतात. आपण उठसूट महाराजांना वेठीस धरतो. 4 दिवस नाही झाले, 2 माळा नाही ओढल्या तर किती गर्व होतो आपल्याला. आपल्यासारखा कोणी भक्तच नाही या भावनेने दिमाखात वावरू लागतो. महाराजांवर हक्कही गाजवू लागतो. पण महाराज आपल्यावर कधी रागवत नाहीत, कारण ह्या सर्वातून साखवूनच आपण एक उत्तम भक्त होणार असतो. त्यांच्या सर्व कसोट्यांवर खरे उतरलो की महाराजांचे दर्शनही घडते आपल्याला. महाराजांनी आपल्या भक्तांना अभिवचन दिले आहे, जिथे गजानन नाम आहे तिथे मी आहे. पण वर्षानुवर्ष आध्यात्मिक प्रवास करूनही एक प्रश्न स्वतःला विचारला, अध्यात्मातील कुठल्या पायरीवर आहे मी? तर त्याचे उत्तर आहे, अजूनही पहिल्याच पायरीवर आहे मी. अजूनही पहिल्याच पायरीवर आहे मी. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली.